लोकसभा निवडणुकीवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रात अठरा ठिकाणी सभा झाल्या, त्यातील चौदा जागांवर भाजपचा पराभव झाला होता. त्यामुळे आमची पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना विनंती असेल की त्यांनी राज्यात जास्तीत जास्त सभा घ्याव्यात, आमच्यासाठी त्या फायद्याच्या ठरतील, असा चिमटा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत काढला आणि ते म्हणाले, अमित शहा यांनी उद्धव ठाकरे आणि माझ्यावर लक्ष ठेवण्याची सूचना भाजप नेत्यांना केली आहे. पक्ष फोडण्याचे आवाहन ते जाहीर सभेतून करत आहेत. देशाचे गृहमंत्री जर कायदा आणि सुव्यवस्थेविरोधात बोलत असतील तर या सरकारची भूमिका काय आहे हे सांगण्याची गरज नाही. जाती आणि धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा भाजपचा प्रयत्न आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. यासाठी समविचारी पक्ष, चळवळी, संघटनांनी एकसंधपणे या विरोधात लढायला हवं. आरक्षण प्रश्नी ते म्हणालेत की आरक्षण मिळावे अशी प्रत्येकाची भावना प्रत्येकाच्या मनात आहे, ती चुकीची नाही. मात्र हे करत असताना इतरांना जे मिळतं त्याचंही रक्षण करणं आवश्यक आहे. मराठीला अभिजात दर्जा दिल्याबद्दल पवार म्हणाले की उशिरा का होईना एक चांगला निर्णय झाला. आजवर ज्यांनी मराठीत दर्जेदार लेखन केले त्या नव्या पिढीतील साहित्यिकांना काही लिहायचं असेल तर त्यांना या निर्णयाने प्रोत्साहन मिळेल. जागतिक स्तरावर आपले साहित्य नेण्याचा मार्गही गवसला आहे. त्यामुळे आम्ही केंद्र सरकारचे याबाबत अभिनंदन करतो. Bureau report, S B N Marathi, Sangli.